jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. माजी आमदार अशोकराव काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात 2005 साली विधानसभा अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित करून रांजणगाव देशमुख उजनी उपसा जलसिंचन योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत ऊर्जा अवस्थेत आणले व स्वतः आर्थिक झळ सोसून ही योजना पूर्ववत सुरू ठेवून सलग 10 वर्ष ही योजना यशस्वीपणे चालवली. हे जिरायती भागातील गावातील सर्वच नागरिक जाणून आहेत. त्यामुळे ज्यांनी ही योजना बंद पाडण्याचे पाप केले त्यांची साक्ष जनतेच्या दरबारात अदखलपात्र असल्याचा पलटवार रांजणगाव देशमुख उजनी उपसा जलसिंचन योजनेचे अध्यक्ष बाबूराव थोरात यांनी माजी आमदार कोल्हेंवर केला आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या खर्चाने तसेच व्यक्तिगतरित्या तालुक्याच्या पश्चिम भागातील रांजणगाव देशमुख सह 7 गावांची पिण्याच्या पाण्याची प्रादेशिक पाणी योजना चालवली. याशिवाय वीज बिल थकवल्यामुळे उजनी उपसा सिंचन योजनेचे कनेक्शन कायमस्वरूपी परमनंट डिस्कनेक्ट झाले होते. ते तत्कालीन ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून पूर्ववत चालू करून घेण्यासाठी माजी स्नेहलताताई कोल्हे यांनी शर्थीचे प्रयत्न केले. असे असताना आमदार आशुतोष काळे 2014 ते 2019 या स्नेहलता कोल्हे यांच्या कार्यकाळात सदर योजनेकडे दुर्लक्ष झाले. हा धादांत खोटा अपप्रचार करत आहेत. या उलट माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी या योजनेत लक्ष घालून त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मंत्रालय स्तर, विधिमंडळ अधिवेशन काळ सातत्याने पाठपुरावा करून ही योजना मार्गी लावली असा खुलासा भाजपचे तालुका अध्यक्ष कैलास रहाणे यांनी केला आहे. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी येथे एका शेतमजुराने कर्जाला कंटाळून आत्महत्या करण्यापूर्वी एक व्हिडिओ काढून नंतर विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याचं धक्कादायक घटना समोर आली आहे. धारणगाव कुंभारी येथील हिंगणी बंधारा जवळील विहिरीत ही घटना घडली आहे. सोमनाथ खंडू कदम असे आत्महत्या केलेल्या शेतमजुराचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले असता गावकरी व स्थानिक नागरिकांच्या मदतीने मयत सोमनाथ खंडू कदम यांचा मृतदेह विहिरीतून अथक प्रयत्नाने बाहेर काढण्यात आला.
त्यानंतर अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव तालुका ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत.
मी सोमनाथ कदम, मी कर्जाला वैतागून आत्महत्या करीत आहे. याच्यात कोणाचाही काही दोष नाही.
फुलांच्या दरवाढीमुळे नगर पुणे रस्त्यावरील पारनेर तालुक्यातील सुप्यातील फुलांच्या हारांची दुकाने बंद झाली आहेत. फुलांचे उत्पादन घटल्याने भाव वाढ झाली असून त्याचा फटका हार व्यावसायिकांना बसला आहे. त्यामुळे ग्राहकांची गैरसोय होत असून मजुरांना रोजगार बुडाला आहे. शेतकऱ्यांसह हार व्यावसायिकांनी तोट्यात आहेत. सुपा हे जसे बेकरी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, तसेच सुप्यात नगर पुणे रस्त्यावर वर्षभर फुलांचे अनेक सजावटीचे वेगवेगळ्या आकारातील भव्य दिव्य व आकर्षक असे हार मिळतात. ठाणे येथे लोकसभा निवडणुकीचा बंदोबस्त आटपून कन्नडकडे निघालेल्या ट्रॅव्हल्स बसवर अज्ञाताने दगडफेक केल्याची घटना 22 मे रोजी मध्यरात्री घडली. या बसमध्ये 42 पुरुष व महिला होमगार्ड होते. चालक किरकोळ जखमी झाला असून इतर कुणालाही इजा पोहोचलेली नाही. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. कोपरगाव तालुक्यातील करंजी, पडेगाव, शिंगणापूर या गावांना वादळाचा तडाखा बसला. यात नुकसान झालेल्या कुटुंबियांना तातडीची मदत मिळवून देण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांनी तहसीलदारांना सूचना दिल्या व जिल्हाधिकारी कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून पाठपुरावा केला. त्यानंतर तातडीची मदत मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कोपरगाव येथील तहसील कार्यालयात खासदार सदाशिव लोखंडे यांनी टंचाई आढावा बैठक घेतली. यावेळी तालुक्यात समस्या उद्भवू नये, पिण्याच्या पाण्याच्या, जनावरांच्या चाऱ्यांच्या प्रश्नाबाबत खासदार सदाशिव लोखंडे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी दरम्यान जाहीर करण्यात आलेल्या विधान परिषद निवडणुकीची नवी तारीख जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक या 4 मतदारसंघांसाठी 26 जूनला मतदान होणार आहे, तर 1 जुलैला मतमोजणी केली जाणार आहे. शिक्षक निवडणूक ड्युटीवर असल्याचे कारण देत विधान परिषद निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर आणि मुंबई नाशिक शिक्षक या 4 मतदारसंघांसाठी निवडणूक 10 जूनला होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. शाळांमधील उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी, शिक्षक निवडणूक ड्युटीवर असल्याचे ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती.
पारनेर तालुक्यातील मुंबई स्थायिक जनतेने मुंबईत राहून नगर जिल्ह्याचा नावलौकिक मोठा केला असून बदलापूर येथील अनिकेत थोपटे या युवकाने मोहर या चित्रपटाच्या माध्यमातून मोठे काम केले असून त्यामुळे पारनेरचा नावलौकिक राज्यात होणार असल्याचं गौरवोद्गार माजी मंत्री व शिवसेनेचे युवा नेतृत्व आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या हस्ते मोहर या चित्रपटाचे चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पारनेरचे सुपुत्र अनिकेत थोपटे व सहकलाकार यांच्या मोहर या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेल्या या कलाकारांच्या कलेचे प्रदर्शन हे गुरु शिष्य परंपरेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. दिनांक 21 मे ते 27 मे रोजी चालणाऱ्या प्रदर्शनाला प्रमुख पाहुणे म्हणून आदित्य ठाकरे यांच्यासोबत आमदार सचिन आहेर, आमदार सुनील शिंदे, माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे, माजी उपमहापौर हेमांगी वरळीकर, हिरल ढोलकिया, कला दिग्दर्शक दिगंबर तळेकर, दत्तात्रय देसाई हे देखील विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. किर्गिस्तानमध्ये पाकिस्तानसह भारतीय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या वांशिक हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेत भारतीय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी थेट परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांना पत्र पाठवले आहे. या विद्यार्थ्यांपैकी सुमारे 500 पेक्षा जास्त विद्यार्थी महाराष्ट्रातील असून यांच्यासह पूर्व भारतीय विद्यार्थ्यांना सुखरूप परत आणण्यासाठी भारताने प्रयत्न करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच किर्गिस्तानमध्ये सरकारशी बोलून या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेता येईल का याची चाचपणी करण्याची विनंती त्यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटात काल मध्यरात्री पुण्याहून नांदेडकडे चाललेल्या ट्रकला मनिक शहा परिबाबा दर्गाजवळील धोकादायक वळणाजवळ अपघात झाला. त्या ट्रकचे मोठे नुकसान झाले असले तरी संरक्षक कठड्यामुळे अपघातात जीवितहानी झाली नाही. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.